नमस्कार, मी तो तुमची चहेती हास्ययोगीन Swati Aphale बोलते आहे. मी माझ्या एका मैत्रिणीला भेटायला आली आहे. त्याच्यात त्यांनी मला एक लेख वाचायला दिला. तर त्याच्यात खूप सुंदर लेख आहे. लेख लिहिलेला आहे सौन चतुरंग, रविवार शनिवार अठ्ठावीस जून वीस पंचवीस याच्यात येतो लेख. आणि त्यात त्याचं नाव आहे, लेखाचं नाव आहे ध्वनी सौंदर्य. मान्य तृप्ती तिचं का तृप्तीताईंनी लिहिलेला हा लेख आहे. त्याच्यात लिसनिंग झोन हा जो एक आहे, काय ऐकावं नाही, काय ऐकावं काय नाही ऐकावं, यावर त्यांनी खूप सुंदर वर्णन केलं आहे. अजून मी वाचून राहिली आहे, पण मला मोह आवरला नाही, याच पॉईंटला बोलावं म्हणून आपल्याशी चर्चा करावी. तर तुमच्याशी मी बोलते आहे. आपलं गणपतीचं हे अथर्व शीर्षाचंच आहे ना, ओम भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाहा, हा शांती मंत्राने आपण गणपतीचं अथर्व शीर्ष सुरुवात करतो, बरोबर आहे. मला सांगायचं काय आहे की आपल्या संस्कृतीतच सगळं लपलेलं आहे. हिंदू संस्कृती जी आहे आपली, ती खूप मोठी संस्कृती आहे. आपल्या पूर्वजांनी कित्येक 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 वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी पुढे काय घडेल हे त्यांना माहिती असावं बहुतेक, म्हणून त्यांनी ना स्वतः त्यांनी एवढी मेहनत घेऊन आपल्या हातात फक्त दिलेलं आहे. त्यांनी आपल्याला त्याचं पालन करता आलं पाहिजे. एवढा आपला त्यांनी खजाना सोडला आहे आपल्याकडे, आपल्या वाचनाचा. तर मा न नुसतं यूट्यूबकडे न जाता यूट्यूबचा चांगला उपयोग करा, व्हॉट्सअपचा चांगला उपयोग करा. मला फक्त याबद्दल मी हा लेख वाचून नंतर मी तुमच्याशी बोलणारच आहे. हा प लेख घेऊन जाणार मी आता घरी, त्याच्यावरती बोलीन. पण पटकन मला सुचलं, कारण मी विसरते, पटकन विसरते. आणि मग त्या पॉईंटवरती आपल्याशी यू स्वातीताई तुम्ही हल्ली यूट्यूबवरती काही सकारात्मक टाकत नाही असे मला मेसेज येतात, म्हणून त्याच्यावरती मी तुम्हाला सांगून राहिले की वा नुसतं यूट्यूब वापरू नका, व्हॉट्सअप वापरू नका, तर वाचन कराल तर तुम्ही वाचाल. आपली संस्कृती टिकवण्यासाठी वाचायला हवं, हा संदेश मी तुम्हाला खास देऊन राहिली आहे. आणि या लेखाबद्दल तर मी हा पेपर घेऊन जाणार आहे आता माझ्या मैत्रिणीकडनं, मी रात्री वाचणार आहे आणि त्याच्यावरती मी पण प तुमच्याशी रात्रीच तयार बोलणार आहे. आणि तुमच्याशी यूट्यूबवरती मी व लिसनिंग झोन या विषयावरती मी आधी मला वाचू द्या, मग तुमच्याशी मी चर्चा करेन, यावरती सांगेन याच्या या की श्रुतीताई तृप्तीताईंनी छान विचार मांडलेत, ते तुमच्याशी मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेन. तर वाचाल तर वाचाल हे शंभर टक्के खरं आहे. तर तुम्ही वाच तुम्हाला वाचायला हवं. हे पेपर घेऊन असं टाकू नका कुठेही.
बरं का? कधीतरी पेपर घेत जा आपल्या मातृभाषेतला, ते महत्त्वाचं सांगते आहे मी, बरं का? तर ते वाचत जा तुम्ही, बरं का? धन्यवाद. चला.